आपल्या आपल्या कामांमध्ये बिझी असतात, म्हणून मी लाईव्ह नव्हतं घेतलं. पण आज म्हटलं चला, चौथी माळ आहे कुष्मांडा देवीची, आपण पूजा केली आज सगळ्यांनी. ज्यांनी केली नसेल त्यांनी नक्की करा, प्रार्थना करा आणि कुष्मांडा देवीला आपला मालपुव्याचा नैवेद्य दाखवा. मालपुव्याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळेल. मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे जर सकाळपासून दाखवला नसेल तर. आज आपण आरती करणार आहोत. आपण मी हे जे दुर्गा सप्तशती आहे ते रोज वाचते, तुम्ही पण वाचत नसाल तर निदान आपल्या चॅनल केलेली आहे ती नक्की ऐका. ह्या सा नऊ दिवसांमध्ये, दहा दिवस आहे, यावेळेस दसरा दशमीला आहे, तर ह्या नऊ दिवसांमध्ये एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तसे तर एक, तीन, पाच, अकरा, चौदा असे करायचे असतात. चौदा पाठ केल्यानंतर खूप मोठं चंड म्हणजे नवचंडी केलेल्याचं फळ मिळतं आपल्याला. पण तरी पण आपल्याला जर नसेल जमत तर आपल्याला करायचं आहे, कुठलं करायचं आहे आपल्याला सप्तशतीचा एक तरी पाठ करायचाच आहे. एक पाठ केल्यानंतर आपल्याला म्हणजे त्याचं फळ मिळणार आहे. सो आपण तर आरती आता तर मी माझी म्हणजे माझं दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचून मी पहाटे पण वाचते. म्हणजे ह्यावेळेस मला पहाटे नाही जमलं आहे म्हणून मी संध्याकाळी वाचते, पण मोस्टली सकाळी तीन ते चारच्या मध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. म्हणजे काय होतं, आपल्याला त्याची फलश्रुती मिळते. सो रेंज आहे का मला फक्त एक मेसेज करून सांगा, कारण थोडी रेंजमध्ये आधी जाऊ शकते. आपण आज माताची आरती म्हणणार आहोत, जी खूप पारंपरिक, म्हणजे मी लहान होते ना तेव्हापासून ही घटांच्या पुढे आरती म्हटली जाते. तर ती खूप पारंपरिक आरती आहे आणि मला ते असं वाटलं की आज आपण बघूया, म्हणजे आपल्या खूप खूप लोक असे विसरली वगैरे असतील तर ते आज आपण थोडे प्रेक्षकांसमोर म्हणजे व्ह्युअर्सच्या समोर थोडीशी आणूया, म्हणून मग मी म्हटलं की आज करूच या आरती, म्हणून मी ती आरती करायला घेतली. थोडंसं वर्डिंगमध्ये आधी थोडे इकडे तिकडे होतील, कारण रेग्युलरली आपण ही आरती म्हणत नाही ना, म्हणून. तर आपण आता चालू करूया. जय राम जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात, आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. चतुर्शृंग डोंगर वरुणी सत्यानंद वरुणी सत्यानंद, त्रिगुणी तिन्ही ताळ महातिन्ही ताळ ऐशा चरणी खेळतो. चंडमुंड मर्दून महिषासूर दया जातो महिषासूर दया जातो. घालून पायास्थळी घालून चरणास्थळी केला आपला रहिवाशी आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात, आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. चिन्हगार पिवळा उभे रावळा द्वारी उभी देवळा द्वारी. जय जयकार होतो आनंदकार होतो अवघ्या माहुरपुरी आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. पंचतत्वाहुनी देवी तुझी गाऊ आरती आई तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी दोन्ही कर जोडून आईच्या लागू चरणी आनंदी जय देवी जय देवी. शेवाळ तळ तिथे आंबेचं ठाण मूळ मायेचं ठाण. तिथे नांदले ऋषी तिथे नांदले ऋषी मल्हार मार्तंडराव. अवधूतराव चरणी मागतो ठाव चरणी मागतो ठाव. देखिला मूळ पीठ पाहिला मूळ पीठ ऐका हरला शिनबाग आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. घाट शिळावर अंबिका उभी राहशी भवानी उभी राहशी. शिळेवर राहून शिळेवर राहून वा भक्तांची पाशी. लेकर बाळ आईच्या सामोर येशी तुकाई सामोर येशी. उचलून कडेवर घेऊन उचलून कडेवर घेऊन आपल्या रावळा जाशी आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. पायांनी पौलाद वाट्या वाजे खुळखुळा वाट्या वाजे खुळखुळा. टिपऱ्यांचा थल्लाळ टिपऱ्यांचा थल्लाळ मोह माया यल्लाळ हा. अगाध तुझी करणी आंबे देखिला डोळा भवानी देखिला डोळा. लाली सर्व लेन लाली सर्व लेन ऐच्या हार शोभे गळा आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. कळा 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 चंद्राच्या शोभती कळा सूर्याच्या शोभती. अंधराहू दिवट्या परस राहू दिवट्या भिजित गातो आरती आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनोभावे ओवाळू मूळ माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. ही जी आरती आहे ना आपली, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, सप्तशृंगी माता की जय, चतुर्शृंगी माता की जय. ही आरती आहे ना, आपली पूर्ण पारंपरिक आरती आहे. हाँ, पूजा मतलब यहाँ पे हिंदी कौन है रे? पूजा मतलब आज फोर्थ डे है ना, मतलब आज आरती कर रहे थे हम लोग. ही आरती खूप पारंपरिक आहे, तुम्ही पण बघा, तुम्हाला येते का बघा. आपली तर दुर्गे दुर्घट भारी, परत उदो गम उदो अंबा उदो अंबाबाईचा उदो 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 अंबाबाईचा ती आरती आहे ना, ती पण आपण म्हणायची आहे. पण ही आरती पारंपरिक आहे, जी पूर्वापार वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. तर ही पण तुम्हाला माता दुर्गाच्या पुढे, तुमच्या घरी घट बसले असतील तर तिथे किंवा तुमच्या देवाच्या पुढे तुम्हाला म्हणायची आहे. ही एकदम पारंपरिक आणि मातेला खुश करणारे, मातेला प्रसन्न करणारे आरती आहे. दुर्गा माता, ज्या आपण मातांना तुम्ही आता सगळ्या मातेचे नऊ रूपं तुम्हाला माहिती आहेत. आज आपण कुष्मांडा मातेचं रूपाची पूजा केली आहे. कुष्मांडा मातेला आज आपल्याला मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळी ज्यांना दाखवला त्यांनी ठीक आहे, आता ज्यांनी नाही दाखवला त्यांनी संध्याकाळी दाखवायचा आहे मालपुव्याचा नैवेद्य. मालपुव्याची रेसिपी माहिती नसेल तर यूट्यूबवरती कुठे पण तुम्हाला मिळेल. उद्या पण मी आरतीसाठी एक लाईव्ह घेणार आहे. माझं सप्तशतीचं मी माझं माझं वाचन करते. तुम्हाला जर सप्तशती वाचायचा वेळ नसेल वाचायला तर आपल्या चॅनलवरती मी पूर्ण पाठ कसा करायचा, अनुक्रमेपासून ते शेवटपर्यंत कसं करायचं ते तुम्हाला मी दिलेलं आहे. आपल्या चॅनलवरती नक्की भेट द्या. लाईव्ह ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती भक्तीचे सगळे तुम्हाला व्हिडिओज मिळतील जे तुम्हाला उपयोगी आहेत आणि खूप फलदायी होणार आहे जर तुम्ही ते ते केलं, म्हणजे तुम्ही जर ते नीट केलं तर. तर लाईव्ह जॉईन केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. Thank you. जय अंबा.